भंडारा स्थानिक गुन्हे शाखा पथकाने तलवार बाळगल्याप्रकरणी आरोपीचा घरावर छापा. करडी पोलीस स्टेशन हद्दीतील प्रकार. पोलीस स्टेशन करडी अंतर्गत आरोपी नामे सचिन अशोक ठवकर, वय 32 वर्ष, राहणार इंदिरानगर, टोली करडी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा यातील फर्यादी पोलीस हवालदार तुमाणे, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा भंडारा, गोपनीय खबरेवरून यातील आरोपीचे राहते घराची झडती घेतली. तलवार बाळगणाऱ्या आरोपीला फिल्मी स्टाईलने आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. आरोपीच्या ताब्यातील एका तलवारीची एकूण लांबी 77 सेंटीमीटर, लाकडी मुठ्याची लांबी 11 सेंटीमीटर, मुठेपासून लोखंडी पात्याची लांबी 66 सेंटीमीटर, मध्यभागी लोखंडी पात्याची रुंदी 3.3 सेंटीमीटर व लाकडी मुठेची गोलाई 10 सेंटीमीटर, समोरून निमोडती धारदार व टोकदार असलेली तलवार, अंदाजे किंमत 1000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने फर्यादीचे लेखी रिपोर्टवरून अपराध क्रमांक 251/2025, कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदासह कलम 4 आणि 25 भारतीय हत्यार कायदा सदरचा गुन्हा करडी पोलीस स्टेशन येथे दिनांक 9 नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक भंडारा श्री नुरुल हसन साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक भंडारा श्री निलेश मोरे साहेब, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा पोलीस निरीक्षक चिंचोळकर साहेब, करडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री गोरक्षनाथ नागलोत साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार तुमाणे, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांनी केली असून पुढील तपास पोलीस स्टेशन करडीचे अधिकारी हे करीत आहेत. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.